नमस्कार मित्रांनो, तर आता तुम्ही बघताय जनरल गट कुकटोळीचा. तर 1 लाखाचा थरार बघण्यासाठी तुम्ही आता व्हिडिओ बघालाय. आणि यात आता आपण कोणत्या गाड्या आहेत, किती गाड्या आहेत, कुठली बैलं कोणासोबत पळाल्यात, गाडीवान कोण आहे, हे सगळं सविस्तरपणे तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर यात कमिटीची ही पिकअप आहे, ह्याच्या मागं सगळ्या गाड्या पाहिल्यात. ही जरा आडवी आडवी आली ती, पण आता शेवटी नाईलाज आहे, कारण पब्लिकला हटवायला जरा पिकअप पुढं लागतेच. तर आता एकूण किती गाड्यांचा सहभाग घेतला आहे आपण मोजूया आणि गाड्या कुठल्या लागल्यात क्रमांकानं सांगूया. तर एकला लागला आहे बघा पिकअपच्या मागं दिसते डावीचा बाळूदादा हजारे यांचा helicopter Baijya आणि उजवीचा युवराज शिंदे कोल्हापूर यांचा सायलेंट वशा. त्याच्या बाजूला इकडं लागला आहे बघा बुलेट चेब्या, बोंद्रे सरकार यांची घरची जोडणा आणि उजवीचा हरिपूर गजा. इकडं बोबनाळे बंधू यांचा चिमण्या, उजवीचा तुकाराम म्हणाला ती गाडी सगळ्यात कडेला पाहिलं इकडं. आणि डावीचा संभाजी गाडगे यांचा RX, गाडीवर आहे तुकाराम हुलगे. त्याच्या मागं लागलं बाजूला लागलं बघा gulbya, नामदेव जानकर अंकले यांचा gulbya उजवीचा आणि डावीचा अमोल माने रामपूरवाडी यांचा गजा, गाडीवर आहे संभादादा संभाजी पाटील. ते मागं बघा सोन्या लागला आहे, अलकुड किंग सोन्या आणि मथुर, पांडू पाटील यांची घरची जोडणा आणि गाडीवर आहेत अनुभवी संजू अण्णा. तर इथनं जरा व्हिडिओ जास्त स्लो मोशन केला जेणेकरून सगळ्या गाड्या सविस्तर परत अनेकदा सांगता याव्या. तर एक लागला आहे असं हेलिकॉप्टर आणि सायलेंटची गाडी लागल्या. ते मागं gulbya आहे, त्याच्या बाजूला चिमण्या आहे बुमनाळ बंधू यांचा आणि संभाजी गाडगीळ यांचा RX, गाडीवान तुकाराम. ते मागं संजू अण्णा आहेत चारला, अलकुड किंग सोन्या आणि मथुर पांडू पाटील यांची घरची जोडणा घेऊन पळवा लागल्यात, गाडी चांगली पळा लागल्या. ते मागं बंडाभाऊ केलारे आहेत, बोंद्रे सरकार यांची घरची जोडणा, डावीचा बुलेट छब्या आणि उजवीचा हरिपूर गजा. हा आता तुम्हाला क्रम सांगितला आहेच. एकला रावदादा आहेत, दोनला तुकाराम लागला आहे, तीनला संजू अण्णा लागल्यात, चारला संभादादा लागला आहे, पाचला बंडाभाऊ गेलेत, सहाला संतू पांढरे आहेत, संतू काका, विठ्ठल शेट यांची घरची जोडणा, डावीचा टोकडा बैजा आणि उजवीचा नवीन खरेदी चिमण्या. हे आत्ता गेलं बघा सागर पाटील पाचगाव, बबलू बस्तवडे हाणाल्यात ती. इकडं पोपट मुंडे यांची घरची जोडणा गेली. इकडं राजा गेला बघा, सांगोल राजा आणि बाळूदा यांचा राजा. तिकडं नितीन महाराज गेलेत आणि त्याच्याबरोबर बाजूला परसू आगळगाव होतं. ही गेली बघा सलगर काळी आणि सोन्या भुजार आपला ह्याचा भोशात सोन्या. ही गेला शंकरांनांचा हनम्या.
गाडीवान शंकरानांच्या गाडीत होतं सोनू भोसे. तर आता गाड्या डांबरीवरनं खाली पडायला लागल्या तिकडं आणि एकला लागला हेलिकॉप्टर लागला आहे. 2, 3, 4, 5च्या गाड्या सगळ्या बिंड्यातच आहेत. इथं संतू काकांची गेली बघा गाडी मागणं. उजवीचा चिमण्या विठ्ठल शेठ यांचा परवाच खरेदी होती, कुसगाव डॉक्टर यांचा घेतलेला बैल. इकडं सतीश आप्पा आणाले ती बाळूदादा यांचा डावीचा राजा आणि उजवीचा सांगोला राजा, दोन्ही राजांची गाडी पळायला लागल्या. इकडं आता ही हेलिकॉप्टर गेलं बघा, तिकडनं तुकाराम लागलाय. बुबनाळे बंधू यांचा चिमण्या आणि संभा गाडगे यांचा RX. त्याच्या मागोमागं लागल्या बोंद्रे सरकार यांची घरची जोडणा, बुलेट छब्या आणि हरिपूर गजा. आता क्रम सांगतो, हाय असाच आहे क्रम. एकला हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टर आणि सायलेंट ओशा. दोनला चिमण्या आणि RX, तीनला गजा आणि बुलेट छब्या, चारला मित्रांनो gulbya आणि हे आहेत नामदेव जानकर gulbya आणि अमोल माने रामपूरवाडी गजा. आता गाड्या पब्लिकात गेल्यात, त्यामुळे आता जास्त पब्लिक असल्यामुळं गाड्या जरा जरा दिसल्यात, तरी पण आपण प्रयत्न केला आहे. जरा क्वालिटीत फरक पडला आहे. गाड्या आता कलरकडे चालल्यात. पब्लिक जरा जास्त होतं आणि पब्लिक इकडनं रस्त्यावरनं इकडं कलरकडे येत होतं, त्यामुळं बैलांना पळायला काय वाट मिळत नव्हती जास्त, त्यामुळं जरा कलरला खोळंबा पण झाल्यात बैलांचं. ह्या गाड्या वळल्या बघा, आता कुठल्या कुठल्या वळल्यात सांगतो. एकला वळले हेलिकॉप्टर, तिकडं गुलब्याचा खोळंबा झाला बघा. दोनला वळले बुलेट छब्या, यातनं स्पष्ट असं काय दिसेना तरी पण आपण शक्यतो प्रयत्न केला आहे. तीनला पोपट चोडी खिंडी यांची घरची जोडणा, स्वतः गाडीवानात बघा पोपट चोडी खिंडी, पोपट बुंडे. यात आता गाड्या परतून आल्यात. आता क्रम सांगतो तुम्हाला. एकला लागला आहे helicopter Baijya आणि सायलेंट वशा, दोनला पोपट चोडी खिंडी यांची घरची जोडणा, स्वतः गाडीवान मालक. तीनला अलकुट किंग सोन्या आणि मथुर पांडू पाटील यांची घरची जोडणा.
अरे नाही नाही, एकला लागला आहे बुलेट छब्या. तिकडनं गाडी कडेनं आली त्यामुळं लवकर लक्षात आलं नाही फ्रेममध्ये आपल्या. एक लागला बुलेट छब्या आणि बोंद्रे सरकार, ह्या बोंद्रे सरकारांची घरची जोडणा हरिपूर गजा आणि बुलेट छब्या. दोन लागला हेलिकॉप्टर. तीन लागला पोपट चुडी खिंडी यांची घरची जोडणा. गाड्या चांगल्या पळा लागल्यात नेटानं. आता कलर घेऊन खरा कस असतोय बैलांचा आणि तिथे एक टेक चढायचं म्हणल्यावर जास्तच कस लागतोय. सुपरफास्ट गाड्या पळा लागल्यात. हे आता एकला हाय असं क्रमच आहे डांबरीवर पडताना खालनं माळातनं. एकला बुलेट छब्या आणि गजा, दोनला हा helicopter Baijya आणि सायलेंट वशा, तीनला पोपट चुडे खिंडी यांची घरची जोडणा. इथे गाड्या सगळ्या येऊन आता मिळतात, कारण इथनं खरं आता टेक काढायचं असते. चारला लागला बघा पांडू पाटील यांची घरची जोडणा. आज घरची जोडणा भरपूर पाहिल्यात आणि चांगल्या पाहिल्यात नेटानं. एकची गाडी घरची जोडणा आहे बोंद्रे सरकार यांची, तीनची गाडी घरची जोडणा आहे पोपट चोडे खिंडी यांची, चारची गाडी घरची जोडणा आहे पांडू पाटील यांची मथुर आणि अलकुट किंग सोन्या. हे बघा आता इथनं आता गाड्या लागल्या बघा गतीनं परतीच्या मार्गाला. आता एकच्या आणि दोनच्या गाडीत क्रॉस होता तोवर इथं जरा बाळूदायांच्या राजाच पाय जरा गाडीत पडला अतिगतीमुळं, पण काय झालं नाही, बैलानं स्वतःला सावरलं आणि परत ना हाय अशी गती लावली बैलानं. इथं मागं भुजार नाग्या होता बघा, बंडा हसबे यांचा भुजार नाग्या, गाडीवान परसू आगळगाव होतं. त्या सोबतीला होता अभिमानी यांचा डेंजर अभिमानी यांचा सुंदर्या. तर गाड्या आता चालल्या इथं. तर नितीन महाराज आहेत बघा, ती गाडी आहे शशीशेठ बेळंकी यांची घरची जोडणा. नितीन महाराज हाना लागल्यात ती. शशीशेठ पण हे सगळ्यात जुनं नाव आणि मोठं नाव आहे शर्यतीतलं, जी जुनी जाणते आहेत त्यांना माहीत असेल.
वेळंकी शेठ ही या नावानं पण त्यांना ओळखतात. तर आता निकाल सांगतो तुम्हाला. गाड्या तिथे पट्ट्याला पोचल्यात. आता प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे 1 लाखाचं helicopter Baijya सायलेंट वशा. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं आहे बुलेट छब्या आणि हरिपूर गजा. तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळवले पोपट भुंडे यांची घरची जोडणा पोपट भुंडे.